Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. जिनेंद्र पतसंस्थेच्या सभासदांना शेअर्सच्या 20 ते 25% प्रमाणे दाम दुप्पट ठेव पावती देणार. 29व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत चेअरमन सुकुमार किनिंगे यांनी केले जाहीर. बोमनाळे येथील जिनेंद्र पतसंस्थेची 29वी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. सभासदांना शेअर्सच्या 20 ते 25% प्रमाणे दामदुप्पट ठेव पावती देणार असल्याची घोषणा जवाहर कारखान्याचे संचालक व जिनेंद्र पतसंस्थेचे चेअरमन सुकुमार किनिंगे यांनी केले. सभासदांचे स्वागत व अहवाल वाचन सेक्रेटरी संजय कुंभोजे यांनी केले. सभेच्या अध्यक्षस्थानी तातोबा शहापुरे होते. जिनेंद्र पतसंस्थेचे अधिकृत भागभांडवल 50 लाख रुपये आहे. वसूल भागभांडवल 27,60,000 रुपये आहे. ठेवी 17 कोटींपेक्षा जास्त आहेत. कर्जे 10 कोटी 84 लाखापर्यंत आहेत. गुंतवणूक 6 कोटी 87 लाख रुपये आहे. नफा 19,93,000 असल्याची माहिती सेक्रेटरी संजय कुंभोजे यांनी सांगितले. यावेळी बोलताना चेअरमन सुकुमार किनिंगे म्हणाले, संस्थेच्या सभासदांना लाभांश 12% प्रमाणे देण्यात येणार आहे. संस्थेच्या स्वमालकीच्या सुंदर प्रशस्त इमारतीचे स्वप्न पूर्ण झाले आहे. कोरोना, महापूर आणि नैसर्गिक आपत्तीमुळे संस्थेचा रौप्य महोत्सव अद्याप साजरा करता आलेला नाही, मात्र तो लवकरच आयोजित करण्यात येणार आहे. संस्थेच्या रौप्य महोत्सवानिमित्त सभासदांना भेट म्हणून शेअर्सच्या 20 ते 25% प्रमाणे दामदुप्पट ठेवपावती देण्यात येणार आहे. याशिवाय कॉमन भेट योजनाही राबविण्यात येणार आहे. संस्थेचे सर्व कामकाज संगणकीकृत आहे. NEFT, RTGS, light bill भरणा, फोन बिल, DTH recharge सुविधा संस्थेकडून देण्यात येत आहेत. सोनेतारणावर 10% प्रमाणे तात्काळ कर्ज उपलब्ध करून देण्यात येत असल्याचे संस्थापक चेअरमन सुकुमार किनिंगे यांनी सांगितले. यावेळी व्हाईस चेअरमन सुभाष कुसनाळे, संचालक भाऊ सुमर्जे, श्रीधर किनिंगे, जिन्नप्पा मालगावे, हर्षवर्धन मर्जे, मल्लाप्पा शहापुरे, चंद्रकांत मांजरे, सुनील कांबळे, सौवई पुदाले, अर्चना सुकुमार कबाडे, शरीफा मौला झांबरे, सर्व कर्मचारी व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.